इंदिरा गांधी विद्यालय अल्लीपूर येथे भारताच्या सामाजिक सुधारणा चळवळीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे सत्त्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पूजन आणि माल्यार्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाला शाळेच्या प्राचार्य अर्चना मॅडम, पर्यवेक्षक येडे सर, ज्येष्ठ शिक्षक शकर वटकर, हेमंत पारसडे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मोरे मॅडम होत्या. त्यांनी महात्मा फुले यांच्या कार्यावर प्रकाश टाकत सांगितले की महात्मा फुले नसते तर सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या शिक्षिका म्हणून पुढे आल्या नसत्या. फुले दाम्पत्य हे स्त्री शिक्षणाचे खरे आधारस्तंभ होते. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात भिडेवाडा येथे त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. अस्पृश्यता निर्मूलन, शोषित समाजाचे हक्क आणि सत्यशोधक समाजाची स्थापना यासारख्या महत्त्वपूर्ण कार्यांनी त्यांनी समाजात आमूलाग्र बदल घडवून आणला. यावेळी हेमंत पारसडे यांनी कार्यक्रमाचं संचालन करताना प्रास्ताविकामध्ये महात्मा फुले यांनी केवळ शिक्षणच नव्हे तर शेतकरी आणि शेतमजुरांच्या हक्कासाठीही इंग्रज शासनापर्यंत आवाज पोहोचवला याची माहिती दिली. तसेच त्यांनी स्वतःपासून अस्पृश्यता निर्मूलनाची सुरुवात केल्याचेही नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी ठोंबरे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि सहभागी शिक्षकांचे आभार मानले. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला. India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.